हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Allotted. Allotted चा मराठीत अर्थ नेमून किंवा वाटून दिलेला, नेमून देणे, विभागून देणे, जमीन इत्यादी वाटून देणे, वाटा देणे, हिस्सा देणे किंवा भाग देणे होत आहे. Allotted ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Each speaker is allotted 10 minutes. दुसरा वाक्य आहे, A fixed time is allotted for each question. तिसरा वाक्य आहे, How much cash has been allotted? चौथा वाक्य आहे, We were allotted a house to live in.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.